रस्ता सुरक्षा जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. शाश्वत विकासाच्या उद्दिष्टाअंतर्गत 50% मृत्यू कमी करण्यावर भर. रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासोबतच नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षाविषयी जागरूकता निर्माण करणे तसेच रस्ते सुरक्षित वापराची संस्कृती विकसित करण्याच्या उद्देशानं 37व्या रस्ता सुरक्षा महिन्याच्या अनुषंगानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या वतीनं रस्ता सुरक्षा जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम पुणे इथं नुकतेच संपन्न झाले. सन 2030 पर्यंत शाश्वत विकासाच्या उद्दिष्टाअंतर्गत 50% मृत्यू कमी करण्यास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत आयोजित उपक्रम महत्त्वपूर्ण असल्याचं नमूद करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, वाहतूक शाखेचे उपायुक्त हिम्मत जाधव, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे प्रकल्प संचालक संजय कदम, इतर अधिकारी तसेच महामार्ग प्रकल्पांशी संबंधित कंत्राटदार, अभियंते, सुरक्षा अधिकारी व विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना रस्ता सुरक्षा शपथ देण्यात आली. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे, वेग मर्यादांचं पालन करून हेल्मेट व सीट बेल्टचा वापर करणे, मद्यपान करून वाहन न चालवणे तसेच अपघातग्रस्तांना तातडीनं मदत करण्याची जबाबदारी स्वीकारणे याबाबत संकल्प केला. या उपक्रमामुळे रस्ता सुरक्षेबाबत वैयक्तिक जबाबदारीची जाणीव निर्माण होत सुरक्षित वाहतुकीचा संदेश समाजात प्रभावीपणे पोहोचवण्यास मदत होईल असं नमूद करून सुरक्षित वाहतूक करण्याबाबत जनजागृतीचं महत्त्व स्पष्ट केले. त्याचप्रमाणे वाहन चालकांनी वाहतूक नियमांचं पालन करून सुरक्षित वाहन चालविण्याबाबत आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात रस्ता सुरक्षा व सुरक्षा लेखापरीक्षण, रस्त्यालगतच्या धोक्यांचं व्यवस्थापन, वाहन अपघात प्रतिबंधक संरचना तसेच रोड साईड फर्निचर या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. केंद्रीय रस्ते वाहतूक संस्था, सेफ्टी फर्स्ट नवी दिल्ली, 3M India limited येथील तज्ज्ञांनी सादरीकरणाद्वारे उदाहरणांसह माहिती दिली. Golden hours in road safety सत्रात ज्यामध्ये अपघातानंतरचे तातडीचं बचाव कार्य, प्रथमोपचार व अग्निशमनाबाबत प्रात्यक्षिकाद्वारे माहिती देण्यात आली आहे. अपघातानंतरच्या पहिल्या काही मिनिटांचे महत्त्व यावेळी प्रभावीपणे अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.